shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी निघालेली आहे आमच्या घराच्या जवळ असलेल्या एका नर्सरीमध्ये. तिथून काही झाडांची खरेदी करायची होती, जी की आम्हाला बॅकयार्डमध्ये लावायची होती आणि काही शुभ जी रोपं असतात जी घरामध्ये असायलाच हवीत त्यातली काही रोपं देखील मला खरेदी करायची होती. तर आमच्या घराच्या अगदी जवळच ही एक नर्सरी आहे, छत्रपती संभाजीनगर येथील सगळ्यात मोठी नर्सरी, जिचं नाव आहे पल्लवांकुर नर्सरी. आणि ही नर्सरी आहे नक्षत्रवाडी पैठण रोडला, दत्त मंदिराच्या मागेच ही नर्सरी आहे. बऱ्याचदा मी तुमच्यासोबत या नर्सरीचा टूर पण शेअर केलेला आहे, पण बऱ्याचशा मैत्रिणी नवीन चॅनलवरती येतात तर त्यांच्यासोबत मी ही माहिती शेअर करत आहे, कारण बऱ्याचदा मग मला ॲड्रेस देखील विचारला जातो. तर आज या व्हिडिओमध्ये नर्सरीमधून जी वास्तुशास्त्रानुसार अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीची जी रोपं आहेत जी घरामध्ये असावीत ती मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर या नर्सरीचा एक छोटासा टूर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. खरं तर जेव्हा जेव्हा आम्ही या नर्सरीमध्ये येतो तेव्हा इथे एवढी झाडांची गर्दी असते की कोणतं रोप घेऊ आणि कोणतं नाही असं होतं. पण उन्हाळा सुरू असल्याने बरेच जण गावाला गेलेले असतात, मग नर्सरीमध्ये खूप कमी लोक झाडांची खरेदी करायला येतात. उन्हाळा असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपण झाडं फारशी लावत नाही. पण आता सध्याचं वातावरण तुम्ही बघताय की उन्हाळा आहे की पावसाळा आहे हाच प्रश्न पडलाय, कारण खूप पाऊस झालेला आहे आणि आता पण पाऊस सुरूच होता, पण खूप छान ढगाळ वातावरण होतं म्हणून मग नर्सरीत येण्याचा मोह आवरला नाही. ही नर्सरी म्हणजे आमची खूप आवडती जागा आहे. इथं आल्यावर खूप छान वाटतं, सकारात्मक वाटतं. झाडाच्या सानिध्यात राहायला कोणाला आवडत नाही आणि इथं हिरवीगार झाडं, त्याचबरोबर खूप सुंदर असं म्हणजे इंटेरियर त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे प्रसन्न सकारात्मक वाटतं. विशेष म्हणजे ज्यावेळेस आपण संध्याकाळी या नर्सरीमध्ये येतो ना, तर इथे मंत्रोच्चार देखील होत असतात स्वामी समर्थ केंद्रातले. कालभैरवाष्टक असेल किंवा हनुमान चालीसा असेल, महाराजांचं नामस्मरण सतत इथे सुरू असतं, त्यामुळे तर खूप छान वाटतं. आणि इथे एक जे पिवळ्या रंगाच्या फुलाचं रोप ठेवलेलं होतं ते थोडंसं मला नवीन वाटलं. यावरती असलेली फुलं पण फारशी ओळखीची नाही वाटली. दुरून असं वाटलं की हा पिवळा चाफा असेल, पण जवळ गेल्यानंतर हा फुलांचा वेगळाच प्रकार वाटला. आणि हे रोप मी आधी पाहिलेलं नव्हतं म्हणून मी उत्सुकतेने याचं नाव पाहिलं तर चॅटीस पॅटीस काहीतरी याचं नाव होतं. तर चायनीजच हे रोप वाटलं मला, पण वास्तुशास्त्रानुसार शुभ असतं असं त्यांचं म्हणणं होतं. पण आपल्याकडे म्हणजे भारतामध्ये हे रोप काही फारसं परिचयाचं नाही म्हणून मी ते काही घेतलं नाही.
तर आता आपण बघूयात की वास्तुशास्त्रानुसार अशी कोणती रोपं आपल्या घरामध्ये असावीत. तर हे जे झाड किंवा रोप तुम्ही बघताय याला म्हणतात bird of paradise. Bird of paradise हे सुंदर आणि अनोखे घरगुती रोप आहे जे आपल्या घरातील सजावटीसाठी एक उत्तम पर्याय आहे. या रोपाला मराठीमध्ये स्वर्ग पक्षी किंवा क्रेन फ्लावर असंही म्हणतात आणि हे उष्णकटिबंधीय हवामानामध्ये सहज वाढते, त्यामुळे इंडोर प्लांट म्हणून निवडले जाते. बर्ड ऑफ पॅराडाईज रोपाची काळजी घेणं सोपं आहे. याला भरपूर सूर्यप्रकाश आणि योग्य पाणी आवश्यक आहे. या रोपाला नियमितपणे पाणी द्यावे, पण माती जास्त ओली होऊ देऊ नये. बर्ड ऑफ पॅराडाईज म्हणजे स्वर्गातलं हे झाड आहे आणि या रोपाला थंड हवामानापासून दूर ठेवायचं, कारण ते थंड हवामान सहन करू शकत नाही. वास्तुशास्त्रामध्ये अशा काही वनस्पती सांगितल्या आहेत, त्या जर तुमच्या घरात असतील तर सदैव तुमच्यावरती देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची कृपादृष्टी राहते आणि तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तुमचं घर सदैव सकारात्मक ऊर्जेने भरलेलं राहतं. या झाडांना शुक्रवारी आणि मंगळवारी घरामध्ये लावण्याचा सल्ला वास्तुशास्त्रात देण्यात आला आहे, ज्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सदैव सकारात्मक ऊर्जा राहते. सोबतच तुम्हाला कधीही पैशाची अडचण जाणवणार नाही. त्याचबरोबर योग्य दिशेने ठेवलेली निरोगी रोपे तुमच्या जीवनामध्ये विपुलता आकर्षित करू शकतात. घरातील झाडे घरातील ऊर्जेचा प्रवाह आणि समतोल राखण्यास मदत करतात असं वास्तुशास्त्र सांगतं. ते रहिवाशांचे आरोग्य, समृद्धी आणि नशिबावर देखील परिणाम करू शकतो. दुसरीकडे जर झाडे वास्तूशी जुळत नसतील तर ते नकारात्मक कंपन आणि दुर्दैव आकर्षित करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप वेदांमध्ये देवी लक्ष्मीचे रूप म्हणून मानले गेले आहे. तुळशीचे रोप कुटुंबाच्या आर्थिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी शुभ असते. घरात तुळशीचे रोप लावल्याने सुसंवाद, आनंद आणि अध्यात्म मिळते. तुळशीला डास प्रतिबंधक म्हणूनही ओळखले जाते. त्यात औषधी गुणधर्म आहेत आणि वनस्पतीसाठी आदर्श स्थान हे पूर्वेला आहे. तुम्ही ते बाल्कनीत किंवा खिडकीजवळ उत्तरेकडे किंवा ईशान्येलाही ठेवू शकता. रोपाला पुरेसा सूर्यप्रकाश उपलब्ध होईल याची खात्री करून आपल्याला तुळशीचं रोप जे आहे ते घरामध्ये लावायचं आहे. त्यानंतर फेंगशुईनुसार बांबूची झाडं भाग्यवान मानली जातात. बांबूची रोपं घरात ठेवल्याने सौभाग्य, संपत्ती आणि सौभाग्य प्राप्त होते. भाग्यवान बांबू वनस्पती पूर्वेकडे ठेवल्यास कल्याण आकर्षित करते. आग्नेय दिशेला ठेवल्यास धन आणि संपत्तीला आमंत्रण मिळते. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आणि भरपूर प्रमाणात आकर्षित करण्यासाठी जेवणाच्या टेबलच्या मध्यभागी बांबूची रोपे ठेवावी. 6 देठ असलेल्या वनस्पती समृद्धी आकर्षित करतात आणि 6 देठ असलेला बांबू चांगल्या आरोग्याचे प्रतीक आहे. त्याचबरोबर मनी प्लांट संपत्ती आणि समृद्धीशी संबंधित आहे. मनी प्लांट आर्थिक वाढीतील अडथळे दूर करण्यास मदत करतात. असे मानले जाते की घरामध्ये मनी प्लांट ठेवल्याने नशीब, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा मिळते आणि वाईट डोळ्यांपासून संरक्षण होते. वास्तुशास्त्र सांगते की सकारात्मक ऊर्जेसाठी आपल्या हॉलमध्ये आग्नेय दिशेला मनी प्लांट ठेवावा, कारण गणेश हा आग्नेयाचा देव आहे. मनी प्लांट ईशान्य दिशेला ठेवणे टाळावे. जमिनीवर पाने पसरण्यासाठी वेली वाढणार नाहीत याची खात्री करावी.
त्यानंतर अरेका पाम सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते, नकारात्मक ऊर्जा निष्फळ करते आणि घरामध्ये समृद्धी, शांती आणि संपत्ती आणते. सुपारी पाम वनस्पती वायू प्रदूषण कमी करते, हवेतील आर्द्रता वाढवते आणि कोरडेपणावर मात करण्यास मदत करते. फेंगशुईनुसार घराच्या उत्तर पूर्व, आग्नेय किंवा दक्षिण कोपऱ्यामध्ये अरेका पाम ठेवावं. या व्यतिरिक्त काही शुभ रोपं आपल्या घरामध्ये असावीत आणि मी कोणती झाडं खरेदी केलेली आहेत हे पुढे मी शेअर करेल, पण तत्पूर्वी या नर्सरीमध्ये असलेल्या कुंड्यांचे अनेक प्रकार तुम्ही बघू शकता. बघा, शहरामध्ये झाडं लावण्यास जमिनीची जागा फारच थोड्या जणांना उपलब्ध असते, त्यामुळे बागेची हौस पूर्ण करण्यासाठी खूप जणांना कुंडीतच झाडे लावावी लागतात. मात्र जमिनीत झाड लावण्यापेक्षा कुंडीत झाडे लावण्याचे अन्य काही फायदेही आहेत. पहिला फायदा म्हणजे आपण कुठेही राहत असलो, चाळीत, फ्लॅटमध्ये, टेरेस फ्लॅटमध्ये किंवा बंगल्यात, तरी आपण कुंडी ठेवू शकतो. तसंच आपण तळमजल्यावर असो किंवा वरच्या मजल्यावर कुंडीत आपण झाड लावू शकतो. घरात सुद्धा कुठलीही जागा कुंडी ठेवायला वर्ज्य नाही. बैठकीची खोली, स्वयंपाकघर, तुमचं बेडरूम, त्याचबरोबर बाथरूममध्ये देखील आपण एखादी कुंडी ठेवू शकतो. कुंडीत झाड लावण्याचा दुसरा फायदा म्हणजे कोणत्याही ऋतूमध्ये कुंडीत झाड लावणं सोपं आहे. त्यासाठी पावसाळाच असणं गरजेचं नाही. ऊन जास्त असताना जरी झाड लावलं तरी नवीन झाड लावलेली कुंडी आपण सहज सावलीत ठेवू शकतो. जमिनीत असं करता येत नाही. थोडक्यात कुंडीतील लागवड आपण कुठेही आणि केव्हाही करू शकतो. कुंडी हलवता येत असल्यामुळे कुंडीतील झाडं आपण पाहिजे तिथे पाहिजे तेव्हा ठेवू शकतो. हा कुंडीतील लागवडीचा फारच मोठा फायदा आहे. त्यामुळे जमिनीची जागा उपलब्ध नसली तरी काही झाडं मुद्दाम कुंडीत लावावीत. कुंडीतील झाडाच्या साहाय्याने आपण बागेमध्ये जायच्या ऐवजी बागच आपण आपल्याजवळ आणू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकताय की इथे बऱ्याचशा कुंड्या विविध आकारातील विविध मटेरियलच्या उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ माती, प्लास्टिक, सिरॅमिक, सिमेंट इत्यादी. त्यापैकी फक्त मातीच्या कुंड्या सच्छिद्र असल्यामुळे त्यातून हवा खेळते. हवा खेळणे या फायद्याव्यतिरिक्त तिचे तोटे जास्त आहेत. उदाहरणार्थ पावसाळ्यामध्ये शेवाळे धरणे, हलवायला जड, कुंडी फुटणे इत्यादी. सिरॅमिक आणि सिमेंटच्या कुंड्याही जड असतात, त्यामुळे प्लास्टिकच्या कुंड्या वापरणे सोयीचे पडते. कुंड्यांसाठी वापरले जाणारे प्लास्टिक हे बहुतेकदा पुनर्प्रक्रिया केलेले असतात, त्यामुळे प्लास्टिकची कुंडी पर्यावरणाला धोका निर्माण करत नाही. कुंडीच्या आकाराच्या बाबतीतही वेगवेगळ्या आकाराच्या कुंड्या उपलब्ध असतात आणि कुंडीच्या आकाराचा विचार करताना झाड आणि कुंडी एकमेकांना शोभून दिसणारी असावीत. कोणतंही झाड लहान असताना त्याला साजेशी लहानच कुंडी वापरावी. ते मोठे झाल्यावर त्याला साजेशा मोठ्या कुंडीत आपण हलवू शकतो. यामुळे जागा वाचते आणि जास्त कुंड्या आपण ठेवू शकतो. जमिनीवरचा झाडाचा भाग आपल्याला दिसतो, पण कुंडी ही झाडाच्या न दिसणाऱ्या भागासाठी अर्थात मुळांसाठी आहे. कुंडीमध्ये झाडाची मुळे वाढणारच आहेत. सर्वसाधारणपणे मुळांचा पसारा हा झाडांच्या डोलाऱ्याप्रमाणे असतो. उंच उभे वाढणाऱ्या झाडांची मुळे खोल जातात, तर पसरणाऱ्या झाडांची मुळेही पसरतात. उंच झाडाला उभी खोल कुंडी वापरावी, तर पसरणाऱ्या झाडाला पसरत कुंडी वापरावी. यावरून कुंडी आणि झाड याचे योग्य समीकरण आपण ठरवू शकतो. त्याचबरोबर कुंडीला तळाशी भोक आहे की नाही ते आवर्जून बघावं. पाण्याचा निचरा होण्यासाठी तसेच कुंडीतील मातीत हवा खेळण्यासाठी कुंडीला 3 ते 4 भोकं असावीत. कुंडी जमिनीवर ठेवल्यावर तिची भोकं आणि जमीन यामध्ये थोडं अंतर राहील अशाच कुंड्या निवडाव्यात. त्यामुळे भोकं बुजण्याची आणि त्यामुळे पाण्याचा निचरा न होण्याची शक्यता कमी असते.
तर या नर्सरीमध्ये असलेली काही शुभ रोपं तसंच इथे असलेले कुंड्यांचे अनेक प्रकार, कुंड्यांसाठी लागणारे स्टँड हे सगळं मी शेअर केलेलं आहे. आता आपण जाणून घेऊयात की वास्तुशास्त्रानुसार अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अशी कोणती रोपं आपल्या घरामध्ये असावीत. तसं तर आजकाल जी आर्टिफिशियल प्लांट्स असतात ती देखील मिळतात, पण जी सजीव रोपं असतात त्यांचं महत्त्व हे वेगळंच आहे. तर त्यातील सगळ्यात पहिलं रोप किंवा झाड जे आहे ते आपल्या घरामध्ये असावं, ते रोप म्हणजे बेलाचे झाड आहे. बेलाचे झाड पवित्र असल्याचे मानले जाते. तेथे अक्षय पुण्य प्राप्त होते. त्याचबरोबर या झाडाखाली शिवलिंगाची पूजा केल्यास इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. बेलाचे झाड असलेल्या परिसरामध्ये साप किंवा विषारी जीवजंतू येत नाहीत. बेलाचे झाड हे पवित्र असल्याचे मानले जाते. या झाडाखाली अक्षय पुण्य प्राप्त होते, एवढं महत्त्व बेलाच्या झाडाचं आहे. त्यापुढचं झाड म्हणजे गोकर्णाचं. वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी, दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहे. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. गोकर्णाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी होते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते आणि सर्व कामं जी आहेत ती व्यवस्थित होतात. त्यापुढचं अतिशय शुभ रोप आहे ते म्हणजे रबर प्लांट. रबर प्लांट घरात लावणं खूप शुभ मानलं जातं. रबर प्लांट नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोष दूर करतं. रबर प्लांटमुळे आर्थिक अडचणीतून सुटका होते, तसेच घरामध्ये सुख समृद्धी येते. नोकरी आणि व्यवसायामध्ये प्रगती होते. वास्तुशास्त्रानुसार रबर प्लांट घराच्या दक्षिण पूर्व दिशेस ठेवावं. या दिशेला रबर प्लांट असेल तर सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. रबर प्लांट अशा ठिकाणी ठेवावा जेथे पुरेसा प्रकाश असेल आणि थेट सूर्यप्रकाशापासून संरक्षित या झाडाला केलं पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार रबर प्लांटचं खूप महत्त्व आहे. वास्तुदोष दूर करण्यासाठी या झाडाचा वापर केला जातो. लोक रबर प्लांट हवा शुद्ध करण्यासाठी आणि सजावटीसाठी लावतात, पण अनेकदा याचे फायदे त्यांना माहितीच नसतात. एक छोटंसं रोप हवा शुद्धीकरणाचं काम करू शकतं. तुम्ही घराजवळच्या नर्सरीत गेला तर तिथून तुम्हाला रबराचं रोप विकत आणून तुम्ही तुमच्या बाल्कनीत लावू शकता, घराच्या समोर लावू शकता किंवा एखाद्या खोलीमध्ये तुम्ही हे रोप ठेवू शकता. खोलीतील हवा शुद्ध करेलच, इतकंच नाही तर अनेक प्रकारच्या ॲलर्जीपासूनही हे रोप तुमचं संरक्षण करतं. सुंदरसं रबराचं रोप तुमच्या घरातील ऑक्सिजनची पातळीही वाढवू शकतं. तुमचं घर नेहमीच फ्रेश ठेवू शकतं. आणि त्या पुढचं जे रोप आहे ते म्हणजे स्नेक प्लांट. स्नेक प्लांट हे सगळ्यांच्याच परिचयाचं आहे. स्नेक प्लांट तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये देखील ठेवू शकता, कारण कार्बन डायऑक्साईड खेचून घेण्याची क्षमता ही या रोपामध्ये सर्वात जास्त असते आणि त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार हे रोप अतिशय शुभ मानलं जातं.
तर ही काही रोपं जी आहेत ती मी खरेदी केलेली आहेत आणि काही वास्तुशास्त्रानुसार असलेली शुभ रोपांविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.